मध्य प्रदेशातल्या ग्वाल्हेरमध्ये पत्नीच्या एका सवयीला वैतागलेल्या पतीने तिच्या हत्येचा कट रचला. त्याने अशी खोटी कहाणी रचली की पोलीसही चक्रावले. त्याने पत्नीच्या खुनासाठी अडीच लाख रुपये दिले. तेरा ऑगस्टला झालेला तिचा मृत्यू अपघात वाटत होता, पण नंतर पोलिसांनी या घटनेमागचं खरं कारण शोधून काढलं. पोलिसांच्या माहितीनुसार हेमंत शर्माने पत्नीच्या खुनाचा कट रचला व त्याला रस्त्यावरच्या अपघाताचं रूप दिलं. त्याच्या एका चुकीमुळे घटनेचा पर्दाफाश झाला. त्याने पत्नीचा खून करायला मित्रांना अडीच लाख रुपये दिले होते. घटनेच्या दिवशी कटाचा भाग म्हणून हेमंत पत्नी दुर्गावती व तिचा भाऊ संदेशला मंदिरात घेऊन गेला. परत येताना हेमंतच्या एका मित्राने इको स्पोर्ट कारने जाणून बुजून दुर्गावती व तिच्या भावाला बाईकला धडक दिली. यात दुर्गावती गंभीर जखमी झाली. रुग्णालयात उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला. या घटनेत संदेश जखमी झाला आहे.